Puja's Kitchen मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज घेऊन आले मी एक नवीन रेसिपी, ती आहे चिकन रस्सा, चिकन कालवण किंवा चिकन करी, काही म्हणू शकता. सो सोप्या पद्धतीत आहे, तर मी करणार आहे, तुम्हाला दाखवते कशी करते ती. तर त्याचं पहिलं काय काय लागणारं सामान आहे, पहिलं जे आपण चिकन शिजवण्यासाठी काय लागणार आहे ते पहिलं जाणून घेऊया. तर बघूया काय काय आहे. तर इथे घेतलाय पहिला तर चिरलेला कांदा, त्याच्यानंतर हळद, मीठ आणि ही अद्रक लसूणची पेस्ट. या अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये मी कोथिंबीर पण टाकले आणि तीन मिरच्या सुद्धा टाकल्यात, कारण का त्याला आपण आत्ता जे शिजवणार आहे तेव्हा आपण त्याच्यामध्ये लाल तिखट किंवा चिकन मसाल्याचा काही उपयोग नाही करणार आहे. सो म्हणून मी चिकन अद्रक लसूणच्या पेस्टसाठी मी इथे मिरची टाकले तीन. त्याच्यानंतर आपले काही खडे मसाले, त्याच्यामध्ये तेजपत्ता, ही मोठी वेलची, दालचिनी, लवंग आणि हे एक काळी मिरी, सोबत तीन मिरच्या सुद्धा घेतल्या. त्या फक्त तोडून टाकायच्यात, चिरून वगैरे नाही टाकायच्यात, फक्त तिखटपणा यावा त्यासाठी चिरू त्या आपल्या तोडून टाकणार आहे त्याच्यामध्ये, मी तुम्हाला दाखवते. आणि हे घेतलेलं आहे चिकन, ते साफ स्वच्छ धुतलेलं आहे. मी चिकन खूप पद्धतीने धुते, सर तुम्हाला चिकन धुण्याची रेसिपी सुद्धा, रेसिपी नाही, चिकन धुवायचं कसं असतं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी त्याचा एक वेगळी एक व्हिडिओ बनवेन, तोही पोस्ट करेन. सो हे सगळं लागणारं आत्ता चिकन शिजवण्यासाठी लागणारं हे सामान आहे. तर आता आपण शिजवून घेऊया चिकन, बघूया कसं ते. तेल गरम होते तोपर्यंत एक गोष्ट सांगते की चिकन जेव्हा पण बनवताना मी कोंबडीच विकत घेते, साधारणपणे सव्वा किलोची कोंबडी असेल ती घेते. त्याच्यामध्ये सव्वा किलोच्या कोंबडीमध्ये आपल्याला एक किलोपर्यंत चिकन भेटतं. सो त्याचा एक किलोचं चिकन आहे जे मी आता बनवणार आहे आणि त्याच्यासाठी लागणारं सामान जे मी तुम्हाला दाखवलंय तेवढ्या प्रमाणात लागतं ते. तर आता तेल गरम झालंय, तर आपण पहिला टाकणार आहे त्याच्यामध्ये आपले खडे मसाले, त्यानंतर टाकणार आहे कांदा, तर त्याचबरोबर आपण ही मिरची टाकणार आहे, त्याचबरोबर आपली अद्रक लसूणची पेस्ट, त्यानंतर हळद आणि मीठ. तर त्याच्यामध्ये आता कांदा, हळद आणि अद्रक लसूणची पेस्ट हे चांगलं तर एकजीव झालंय. तर मग आता आपण टाकायचं चिकन.
तर हे आता याच्यामध्ये मी चिकन मिक्स केलं, पण लगेच त्याच्यामध्ये मी पाणी ओतणार नाहीये, थोडंसं चिकनला पाणी सुटायला देणार आहे. तर झाकण ठेवते. त्याचबरोबर चिकनसाठी गरम करायला पाणी सुद्धा ठेवते, because नंतर आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचं आहे. दुसरी गोष्ट, हे लहान मुलांसाठी खूप चांगलं असतं, कारण लहान मुलं जास्त स्पायसी खाऊ नाही शकत. तर ह्याच्यामध्ये जे आपण पाणी ओतणार आणि ते जे पाणी सुटतं त्याला त्याला अळणी म्हणतात. ते आपण लहान मुलांना देऊ शकतो, त्याला भातासोबत पण खायला देऊ शकतो, भाकरीसोबत खायला देऊ शकतो आणि असंच त्याचं सूप सुद्धा देऊ शकतो. तर ते पौष्टिक असतं. मग त्याचं आता सुटल्यावरती मी तुम्हाला अळणी पण कसं होतं ते पण दाखवते. तर बघूया आता आपण चिकनला पाणी सुटले ते. हे बघा, चिकनला आपोआप पाणी सुटतं, सुगंध काय अप्रतिम येतोय. तर पाणी सुद्धा उकळलं इथे, आपण आता आपल्या अंदाजाप्रमाणे टाकूया त्याच्यामध्ये. तर याला आपण आता चिकन शिजेपर्यंत ठेवूया झाकून. तर आता पुढची तयारी करूया. तर चिकन शिजतंय तिथे. चिकन शिजल्यानंतर त्याला फोडणी देण्यासाठी लागणारा पुढचं सामग्री आपण बघूया. तर इथे आपण एक टोमॅटो घेतलाय कापलेला, कोथिंबीर आणि हे वाटप. हे वाटप जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या Puja's Kitchenच्या चॅनलवरती ह्या वाटपाची रेसिपी ऑलरेडी मी टाकलेली आहे, तर नक्की जाऊन बघा. हे आपलं कांद्या खोबऱ्याचं वाटप आहे. त्याच्यानंतर आपला घरचा लाल तिखट मसाला, जिरा पावडर, धनिया पावडर, चिकन मसाला आणि काश्मीरी लाल मिरची. त्याचबरोबर हे जे वाटप केलंय त्याचा उरलेलं पाणी जे म्हणजे आपण मिक्सरच्या भांड्यामधून साफ वगैरे करून घेतो ते ते पाणी आहे. वेस्ट नको व्हायला म्हणून त्याच्यात पाणी टाकून ठेवले, नंतर आपण ते चिकनमध्ये टाकायचं. तर असं काही त्याच्या पुढचं सामग्री आहे. तर चिकन शिजलं का आपण लगेच त्याला फोडणी द्यायची. तर बघूया चिकन शिजलंय का आपलं.
छान शिजले. तर माझ्या बाळासाठी थोडंसं मी आळणी काढते. तर फोडणी देण्यासाठी आपण ह्याच टोपाचा वापर करणार आहे. तर शिजवलेलं चिकन आपण दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करूया. तर चला आता आपण बनवून घेऊया चिकनचा रस्सा. तर त्यासाठी सर्वात प्रथम टाकलंय मी याच्यात तेल. तर तेल गरम झालंय आपलं, त्याच्यामध्ये आपण जे बनवलेलं वाटप आहे ते टाकायचंय. जशी आपल्याला ग्रेव्ही आहे हवी आहे ना त्याप्रमाणे आपण टाकू शकतो. जास्त जास्त तुम्हाला घट्टसर हवी असेल ग्रेव्ही तर जास्त तुम्ही वाटप टाका. थोडीशी रस्सा हवाय भातासोबत भाकरीसोबत खायचा असेल पियाचा असेल तर आपण थोडंसं पाणी वगैरे वापरून ते आपली रस्सा टाईपमध्ये बनवू शकतो. तसं तर आपला कांदा आणि खोबऱ्याचं हे आपण भाजून घेतलेलंच होतं, फक्त थोडंसं तेलामध्ये फ्राय करूया आपण त्या मसाल्याला. तर तेलामध्ये आपण थोडासा आता टोमॅटो टाकूया, जो आपण एक टोमॅटो कापून घेतला होता तो, आणि थोडासा फ्राय करायचा. थोडासा टोमॅटो आपला मऊ झाला तर का मग त्याच्यामध्ये आपले मसाले आहेत ते टाकायचे. कांदा आपण ह्यासाठी नाही टाकत आहे, कांदा आपण जेव्हा चिकन शिजायला घातलं होतं ना तेव्हाच आपण कांदा टाकला होता, म्हणून आता कांदा नाही टाकत आहे, टोमॅटो टाकतो. टोमॅटोमुळे थोडासा आंबटपणा येतो चिकनला, म्हणून मी तो टाकते, नाही तर तो अवॉइड पण करू शकतो जर तुम्हाला आवडत नसेल तर. त्याचबरोबर आपले हे मसाले ते पण आता टाकून घेऊया. तर आता आपण या मसाल्याला तेल सुटेपर्यंत हलवून घेऊया. तर चवीसाठी मीठ टाकूया. आपलं जे फ्राय करायला वाटप ठेवलं होतं त्याला मस्त तेल अशी सुटलेले आहे, तरी आली आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये टाकूया हे वाटपाचं पाणी. तर आपला हा झालाय चिकनचा ग्रेव्ही कालवण रस्सा, आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे चिकन.
ज्याला रस्सा जास्त नाही पाहिजे त्याने हे असं सुकं पण शिजवू शकतो आणि सुकंही असं थोडीशी उकळी आली तर आपण ते खायला घेऊ शकतो. ज्याला जास्त रस्सा हवा असेल तर आपण त्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी ऍड करू. मी पाणी गरम केलेलं आहे कारण का थोडासा आम्हाला रस्सा आवडतो, सो म्हणून मी त्याच्यामध्ये रस्सा म्हणून थोडंसं गरम पाणी टाकणार आहे. तर हे गरम पाणी जे होतं ते मी आपल्या भांड्यामध्ये ज्याच्यात चिकन काढलं होतं ते क्लीन करून घेण्यासाठी त्याच्यातच गरम पाणी टाकलं आणि ते आता आपण याच्यात टाकायचंय. कितपत रस्सा आपल्याला हवा त्या अंदाजाप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. सो मला एवढ्या प्रमाणात रस्सा हवाय म्हणून मी थोडं पाणी त्याच्यामध्ये ऍड केलंय. तर त्याला छान अशी उकळी येऊ दे, मग आपण आपलं चिकन खायला घेऊ शकतो. गार्निशिंगसाठी मस्तपैकी कोथिंबीर. तर छान असं आपलं चिकन रेडी झालंय. चिकनचं कालवण म्हणता येईल. तर अशी काय आपली चिकनची प्लेट रेडी आहे चिकन रस्स्याची. तर तुम्ही पण नक्की बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही बनवलेली रेसिपी कशी झाली ते, आणि नेक्स्ट रेसिपी कोणती शूट करू हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye. चला तर मी आता जेवून घेते, तुम्ही पण खा, मस्त राहा, हेल्दी राहा. ये बघू.
Yeah, chicken.